विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहे, जिकडे तिकडे परिषदा आणि जिकडे तिकडे सभांचं सत्र सुरू आहे आणि अशा प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी जळगाव चोपडा येथे त्यांनी जी काही आदिवासी परिषद घेतलेली आहे त्या आदिवासी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी काय विधानं केली आणि ही विधाने आज चर्चेला कशी आली आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय जळगाव जळगाव या जळगाव जिल्ह्यातील चोपडा या ठिकाणी आज बाळासाहेब आंबेडकर यांनी आदिवासी परिषद घेतलेली होती आणि या आदिवासी परिषदेमधून त्यांनी तिथल्या आदिवासी बांधवांना संबोधित केले. खरं तर बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी एक अशी मोट बांधलेली आहे की इथला आदिवासी समाज, आदिवासी पक्ष, संघटना यांना सोबत घेऊन ते आज नव्यानं मोट बांधत आहेत आदिवासी समाजाची. आणि याचाच एक भाग म्हणून जळगाव जिल्ह्यातील चोपडा या मतदारसंघामध्ये, चोपडा या गावा तालुक्यामध्ये त्यांनी एक आदिवासी परिषद घेतली आणि त्या आदिवासी परिषदेमधून त्यांनी आदिवासी लोकांना संबोधित केलं. आता मुद्दा असा येतो आपल्यासमोर की बाळासाहेब आंबेडकरांसारख्या माणसांनी खरं तर लोकशाहीमध्ये अशी विधानं करावीत हे आश्चर्यचकित करणारी आहेत. बाळासाहेब आंबेडकरांचं विधान काय आहे की जे काही पक्ष आहेत हे पक्ष पैसे घेऊन तिकीट देतात, अशा पक्षांनी आपल्याला धोका दिला, अशा लोकांकडून दोन हजार नाही तर प्रत्येक मताला दहा हजार घ्या आणि मतदान मात्र आपल्या माणसाला करा, असं विधान बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. खरं तर एक निवडणूक आचारसंहितेच्या नियमानुसार हे विधान जर पाहायला गेलं तर हे विधान चुकीचं वाटायला लागतं, परंतु जेव्हा आपण वास्तवाचा विचार करायला लागतो तेव्हा ते खरंही वाटायला लागतं. परंतु एखाद्या मोठ्या नेत्याने, जबाबदार नेत्याने असं विधान व्यासपीठावरून करणं हे कितपत योग्य आहे हे खरं तर चिंतेची आणि चिंतनाची बाब आहे. आदिवासी परिषद चोपडा येथे भरलेली होती. खरं तर सध्या पक्ष, संघटना, आदिवासी संघटना, विद्यार्थी संघटना, आदिवासी पक्ष यांना सोबत घेऊन बाळासाहेब आंबेडकर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं गणित मांडत आहेत. आणि याच सभेमध्ये ते म्हणतात की काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, या सर्वच पक्षाचे लोक हे उमेदवार देत असताना जो जास्त पैसा देईल त्याला उमेदवारी देतात असं ते म्हणतात. आणि पुढे बाळासाहेब आंबेडकर म्हणतात अशा लोकांकडनं दोन हजार नाही तर आत्ता दोन हजार चालणार नाही, दहा हजाराला एक मत द्या आणि दहा हजार घेऊन मत मात्र त्यांना देऊ नका, मत आपल्याच उमेदवाराला द्या. त्यांनी तुम्हाला फसवले, तुम्ही त्यांना फसवा, असं जाहीर बाळासाहेब आंबेडकरांनी त्या सभेतून म्हटलेलं आहे.
खरं तर आज आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीवर अनेक विचारवंतांचा त्यांना विरोध होतोय, अनेक विचारवंतांचे आरोप होतात, परंतु सर्वसामान्य कार्यकर्ता मात्र बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं दिसून येते. तो कार्यकर्ता मात्र हटायला तयार नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय त्या ठिकाणी झालेल्या परिषदेमध्ये मोठ्या संख्येने खरं तर कर्मचारी वर्ग देखील होता आणि मग हा कर्मचारी वर्ग, शिकलेला वर्ग हा अजूनही बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं दिसून येतंय. विचारवंतांचे आरोप आहेत, अनेक विचारवंत त्यांच्यावर आरोप करत आहेत. खरं तर या विचारवंतांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या सुपाऱ्या आहेत का असा देखील सूर या सभेमधून, या परिषदेमधून कार्यकर्त्यांनी काढलेला दिसून येतो. आणि म्हणून आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडी आणि कथित जे काही विचारवंत आहेत हे विचारवंत मात्र जाणीवपूर्वक ह्या टीका करत आहेत का असा देखील आरोप अनेक वेळा वंचितच्या कार्यकर्त्यांकडून होताना आपल्याला दिसून येतो. आपण पाहतोय विचारवंत आजच्या घडीला विचारवंतांचे आणि राजकीय पक्षांचे साटेलोटे झालेत का असा देखील आरोप आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून होताना दिसून येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांची चोपडा येथील आदिवासी परिषद, त्यानंतर आलेल्या सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया, लोकांचं असं देखील म्हणणं आहे आरक्षण असेल, दलित अत्याचार असतील, खैरलांजी प्रकरण असेल, खरडा प्रकरण असेल, अशा प्रकरणामध्ये हे जे काही प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत ते मात्र एक शब्दही बोलत नाहीत. आणि मग अशा पक्षांच्या पाठीशी आपण जायचं का, आपण उभं राहायचं का, हे दलित मतदारांनी, हे आदिवासी मतदारांनी लक्षात घ्यावं असा देखील सूर अनेक वेळा सोशल मीडियावरती दिसून येतो. मग आपण पाहतोय आदिवासी अत्याचार असेल, दलित अत्याचार असेल, या अत्याचारावरती कधीच कुठलाच राष्ट्रीय पक्ष किंवा प्रस्थापित पक्ष मात्र भाष्य करत नाहीत, ते काहीच बोलत नाहीत. अशा पक्षांच्या पाठीमागं दलित आणि आदिवासी लोकांनी जायचं का असा देखील सूर या परिषदेच्या माध्यमातून ज्या काही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावरती कमेंट्स केलेले आहेत त्या कमेंटमधून आपल्याला दिसून येतात. असे विचारवंत नेमके कोण आहेत? हे सर्व विचारवंत जे टीका करत आहेत हे विचारवंत कुठेतरी राजकीय भूमिका घेऊन पुढे येत आहेत आणि जर मग त्यांनी राजकीय भूमिका घेतलेली असेल तर त्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते विचारवंत नाहीत असा देखील सूर अनेक वेळा मीडियातून निघत आहे. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकरांची चोपडा येथील जी काही आदिवासी परिषद होती आणि या आदिवासी परिषदेमधून एका मताचे दहा हजार घ्या परंतु मत मात्र आपल्याच माणसाला करा असं म्हणणं हे कुठेतरी चिंतेची आणि चिंतनाची बाब वाटू लागते. धन्यवाद.